मंडळी आंघोळीचा कंटाळा करतात. आता ते असं का करतात हे त्यांचं त्यांना माहिती, पण आंघोळ ही फार पवित्र मानली गेली आहे. आपल्याकडे उदक म्हणजे पाणी हे ज्यावर पडतं ती प्रत्येक गोष्ट पवित्र होतं असं म्हटलं जाते. आणि म्हणून गंगाजळ जर सगळीकडे शिंपडलं तर वातावरण पवित्र होतं. त्याच पद्धतीनं ते जर अंगावर पडलं तरीसुद्धा माणूस पवित्र होतो, त्याच्या मनभावना ज्या असतात ते शुद्ध होतात. त्याच पद्धतीने रोजच्या रोज आपल्याकडे असलेल्या बादलीभर पाण्यामध्ये किंवा जे आपल्याकडे आपण शॉवर वापरतो किंवा आपल्याकडे जे पाणी येतं त्या पाण्याला आपण गंगा समान मानून आंघोळ करावी. रोजच्या रोज आंघोळ करावी, शक्य असेल तर 2 वेळा आंघोळ करावी. यामुळं शरीरशुद्धीबरोबरच चित्तशुद्धी देखील होते. आपलं मानव शरीर हे खरं तर 5 तत्वांनी बनलं आहे, जसं की जल, वायू, अग्नी, आकाश आणि पृथ्वी. आणि त्या सगळ्या तत्वांना आपल्या शरीरामध्ये सुद्धा जागा आहे. आणि या तत्वांचं स्वतःचं संतुलन करण्यासाठी, त्या तत्वांशी संतुलन करण्यासाठी योगामध्ये पंचभूत शुद्धी नावाची साधना आहे. तुम्ही सकाळी आंघोळ करता तेव्हा जल अंगावरनं जातं, तेव्हा तुमची जलशुद्धी होत असते. हेच जर तुम्ही नदीत उभं राहून आंघोळ करत असाल तर सकाळच्या वेळेस वाहत्या पाण्यातली जलऊर्जा आणि उगवलेल्या सूर्याचा प्रकाश हा आपल्या अंगावर पडल्यानंतर ते एक प्रकारे आरोग्यदायी सिद्ध होतं. आता आताच्या नद्या या गटारांनी भरल्या ते मात्र सोडून द्या, मी साफसुथऱ्या नद्यांबद्दल बोलत आहे. बरं, आता या सगळ्या गोष्टींना प्रत्येक वेळेस वैज्ञानिक आधार देऊन तुम्ही जर विचाराल तर कसं चालेल? याला वैज्ञानिक नाही परंतु शारीरिक आधार किंवा आयुर्वेदिक विज्ञानाचे आधार आहेत. आपल्या प्रत्येक गोष्टी ज्या आहेत आपल्या धर्मातल्या, यामागं काही ना काहीतरी आयुर्वेदिक व आरोग्य प्रधानता निर्माण करणारेच अर्थ निर्माण होतात. देवाच्या कृपेने आपल्या देशामध्ये पाण्याला काही कमी आहे का? जे लोक वाळवंटात राहतात ते आंघोळ करत नाहीत, किंवा जे फार थंडीत राहतात, बर्फात पडतात ते कदाचित करत नसतील, त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. पण आपण आपल्याकडे पाणी असताना आपण का बरं अशुद्ध राहावं? आता तुम्हाला रोजच्या आंघोळीमध्ये असे काही प्रकार सांगतो की ज्यामुळं तुमच्यातली नकारात्मकता कमी होऊन तुम्हाला खूप आनंद वाटेल, फ्रेश वाटेल. असे खूप सारे साधे सोपे प्रयोग सांगतो. परंतु तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मग काही मजाच नाही. करा मग ते सर्वात पहिल्यांदा. आपल्याला 10 लाखाचा टप्पा पार करायचा आहे. तर विषय असा आहे की तुमचा मूड खराब असेल ना तर तुम्ही एक काम करा, सरळ जा आणि आंघोळ करा. तुमच्या आवडीचा सुगंधी साबण लावा, म्हणजे आणखीन फ्रेश वाटतं. त्यातूनही डोक्यावरून आंघोळ केली, लगेच नाही हा, मी सांगतो तुम्हाला नंतर कशी आंघोळ करायची, पण डोक्यावरून आंघोळ केली तर फ्रेश वाटतं, असं होतं ना. तुम्ही तपासून पहा. एक मात्र आहे की तुम्ही पोटभर जेवल्यानंतर किंवा खूप सकाळी दणकून नाश्ता केल्यानंतर मग आंघोळ करू नका.
असं करा की जे आंघोळ केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं तुम्ही स्वतःच तपासा तुम्हाला कसं वाटतंय. अर्थात आंघोळ केल्यावर मन आणि शरीर दोन्ही प्रसन्न होतं, त्यामुळं देवाची पूजा, आध्यात्मिक साधना, ध्यान धारणा करायला सुख आणि आनंद वाटतो. आता तुम्हाला मी काही उपयोग आणि प्रयोग सांगतो ज्यामुळे तुम्हाला आणखीन छान वाटेल आणि हे करून पाहिल्यानंतर कृपा करून मला तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतं. ज्या दिवशी तुमचा वाढदिवस असेल ना त्या दिवशी खरं तर सकाळी लवकर उठावं आणि सकाळी सूर्याचं दर्शन घ्यावं आणि सूर्योदयापूर्वी खरं तर अंगाला उटणं लावून ऊन पाण्याने आंघोळ करावी आणि मग सूर्याचं दर्शन घ्यावं. ज्यावेळेस आपल्याला खूपच नकारात्मक वाटतं त्या दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये लवंगा घ्यायच्या 7, दालचिनी घ्यायची थोडी, त्याची भुकटी करायची मिक्सरमध्ये आणि त्याच्यात 5 चिमूट बारीक मीठ टाकून आंघोळ करावी. हे नेहमी करायची गरज नाही, जेव्हा फार नकारात्मक वाटेल तेव्हा करा. काही वेळेला अमावास्या पौर्णिमेमध्ये सुद्धा जर त्रास वाटत असेल तर अमावास्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये 1 चमचा गोमूत्र व 5 चिमूट हळद व 5 चिमूट बारीक मीठ घालून आंघोळ करा. तर पौर्णिमेच्या दिवशी आंघोळ करताना पाण्यामध्ये वाटीभर निरसं दूध टाकून आंघोळ करा, तांब्यावर टाकलं तरी चालेल. ज्या विद्यार्थ्यांच्या लक्षात अभ्यास राहत नाही किंवा ज्या साधकांच्या साधनेमध्ये बळ मिळत नाही, ज्यांची स्मरणशक्ती कमी असं वाटतं, त्यांनी आंघोळीपूर्वी, आंघोळीला बसल्यावर आपण तांबे आणि मग घेऊन जे पाणी आंघोळ करतो ते पूर्ण आंघोळ करण्याआधी डाव्या पायाच्या करंगळी शेजारच्या बोटावर अभिषेकाप्रमाणे शांत संतत धार सोडावी आणि मग आंघोळ करावी, असं नियमित करावं. आपल्याला जर दिवसभर आनंदी वाटावं असं वाटत असेल तर तुम्ही पाण्यामध्ये गुलाबजल टाका, त्याचबरोबर गावठी गुलाब मिळतो त्याच्या पाकळ्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाका, छान वाटेल तुम्हाला. जर शनी महाराजांची साडेसाती असेल, साडेसातीचा त्रास होत असेल तर अशा मंडळींनी आंघोळीच्या पाण्यामध्ये 21 काळे उडीद टाकून आंघोळ करावी. आपल्या अंगाला खूपच वारंवार दुर्गंधी येत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये 2-4 थेंब निलगिरीचे थेंब टाकून मग आंघोळ करावी. आता आयुर्वेद शास्त्रानुसार शास्त्र काय सांगतं, हल्ली लोक ते शॉवर खाली डायरेक्ट उभे राहतात, डोक्यावर पाणी घेतात, पण आपल्या शास्त्रानुसार डोक्यावर कधीही एकदम पाणी घेऊ नये असं सांगितलंय. आपल्या भागात तर थंड पाण्यानेच आंघोळ करायला सांगितली, पण थोडंसं ऊन पाणी घेतलं तरी चालेल. ऊन पाणी म्हणजे कोंबट पाणी. आणि मग तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा पायावर घ्या, मग खांद्यावर घ्या आणि मग डोक्यावर घ्या, अशा पद्धतीने जनरल आंघोळीला सांगितलेले. बऱ्याच ठिकाणी असं शास्त्रात स्पष्ट उल्लेख आहे की निर्वस्त्र आंघोळ करू नये. आता हे सगळे ऐकल्यानंतर महान विचारवंत जे आहेत हे फेसबुक यूट्यूबवरचे काही म्हणजे सगळेच नाही, ते आता मला अक्कल शिकवतील की पाण्याचं दुर्भिक्ष आहे, वाळवंट आहे, तर मग ते लोक काय अशुद्ध असतात का? आंघोळ करणं म्हणजे पाण्याचा नाश नाही का?
ज्या ठिकाणी खूप थंडी आहे, ज्या ठिकाणी खूप वाळवंट आहे, ज्या ठिकाणी पाणीच नाही, त्या ठिकाणी आंघोळ कशी करावी, मग काय ते अशुद्ध राहतील का? तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या वाद घालणाऱ्यांसाठी आहे. अक्षरशः तुम्हाला सांगतो, ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी सुद्धा अंग हातपाय पुसलेच जातात ना. थोडक्यात काय, तर आपल्या आरोग्यानुसार, आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीनुसार आंघोळीबाबत तुम्ही निर्णय घ्या. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी गार पाण्याने आंघोळ करा असा सल्ला देणारा व्यक्ती युरोपमध्ये आणि काश्मीरमध्ये गार पाण्याने आंघोळ करा असा सल्ला देईल काय? त्यामुळं काही विद्वान मंडळींनी आंघोळीबाबत काही कमेंट करायचे असतील तर जरा डोके ठिकाणावर ठेवून करा. बाकी ज्यांना कार्यक्रम हा आवडला आहे त्यांनी बिंदास शेअर करा. आपल्याला 10 लाखाचा टप्पा करायचा आहे पार यूट्यूबचा, फेसबुकचा, म्हणून लाईक सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मला प्रोत्साहन मिळतं. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय जय साईराम.